दारापूर गावात दिसलेल्या तब्बल दहा फूट लांबीच्या मोठ्या अजगरामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. परंतु सर्पमित्र अजय हिवराळे आणि राहुल पांडे यांनी तात्काळ धाव घेत दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. त्यांनी सुरक्षितपणे अजगराला पकडून जंगलाच्या सान्निध्यात सोडून दिला आहे.
भातकुली तालुक्यातील दारापूर गावात रविवारी सायंकाळी एक भला मोठा अजगर दिसल्याची माहिती ग्रामस्थांनी सर्पमित्राला दिली. कॉल मिळताच सर्पमित्र अजय हिवराळे आणि राहुल पांडे कोणताही वेळ न घालवता घटनास्थळी दाखल झाले. गावातील एका शेत जमिनीत हा अजगर लपून बसल्याचे निदर्शनास आले. तपासणी दरम्यान हा अजगर तब्बल दहा फूट लांबीचा आणि दहा किलो वजनाचा असल्याचे समोर आले. अजगराच्या आकारामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण होतं. मात्र सर्पमित्रांनी कौशल्याने आणि संयमाने अजगराला सुरक्षित पकडले. रेस्क्यू नंतर सर्पमित्रांनी सायंकाळच्या सुमारास हा अजगर जंगल परिसरात निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिला. सर्पमित्रांच्या या धाडसाचं आणि तत्परतेचं ग्रामस्थांनी कौतुक केलं असून वन्यजीव रक्षणासाठी हा आदर्श रेस्क्यू ठरलाय.